सो हाय गाईज, माझ्या एकंदरीत अवतारावरनं तुम्हाला कळालं असेल की मी झोपेतनं उठली आहे जस्ट, आणि मी सकाळीच उठली आहे नऊ वाजता वगैरे, पण नाश्ता वगैरे केला आणि त्यानंतर श्यामची आई प्राईमवर फिल्म आली आहे तर मग ती बघत होते आणि फिल्म बघता बघताच मला डोळा लागला आणि आत्ता मला अचानक मम्मीने उठवलं. माझ्या मम्मीने नाही उठवलं, माझी भाची आलेली घरी आणि सायबा आहे तर मग तिला ती साय सायबा तिचा जीव नकोसा नाही करत, ती आल्यावर सायबाचा जीव नकोसा करते, कारण तो असतो एकंदरीत ह्या कोपऱ्याला आणि ती त्या कोपऱ्याला बसून रडत असते, का तर तो माझ्याकडे बघतोय, इतक्या लेवलला ती त्याला घाबरते. आणि म्हणजे एकदा तर सायबा फक्त तिच्या असं अंगावर गेला तर तो ती इतकी धावत गेली की आमच्या इकडच्या शेवटचं घर म्हणजे सात आठ घर सोडून ती त्या शेवटच्या घरात जाऊन ओरडत होती की ॲ, आणि हा सायबा इथे घरी होता. इतक्या लेवलला ती सायबाला घाबरते. असो, तर आपण एखाद्याच्या घाबरण्यावर बोलू नाही शकत, काय काय लोकांना जेन्युइनली भीती वाटते. पण मी तिला समजवते की अगं तो एक एक लॉजिक असतं ना की तो त्या कोपऱ्यात आहे, तर तू ह्या कोपऱ्यात बसून का ओरडतीयस, आणि तू ओरडतीयस म्हणून त्याला असं वाटतंय की ही मुलगी काहीतरी विचित्र करते, म्हणजे हिला आपल्यावर खेळायचंय, म्हणून तो पण तिकडनं भुंकत होता की एखादा माणूस काहीतरी वियर्ड वागतं ना, मग त्या तो त्याच्या भाषेत करणार ना ऑफकोर्स. याचा अर्थ असा नाही की तो तुमच्याकडे रागाने भुंकतोय, तो भुंकायला लागला, मग ही अशी ओरडायला लागली, व्या असं करायला लागली, तर त्याला वाटायला लागलं ही खेळतेय माझ्यासोबत, आणि तो इकडनं सुरू झाला. तर ती इकडे आली की हा एक एक हे होतोच की ह्या दोघांमध्ये एक जुगलबंदीच आहे, आणि ती तिच्या आईच्या कंबर अजिबात सोडत नाही. बिचारी माझी बहीण, तिची कंबर गेली, कारण ती घरात सुद्धा तिच्या कमरेवरच असते. मग ती एका पॉइंटला इरिटेड होते की अगं तो नाही काही करत, तो त्याचा त्याचा झोपलेला असतो तरी पण मम्मा मम्मा अशी करते. मग त्या मग तिची जबाबदारी मी घेतलेली, मला झोपेतनं उठवलं तिने तिच्या आवाजाने, मग तिला मी कडेवरच घेऊन होती आणि आता तिला बाय बाय केलं, साहेबाने पण तिला बाय बाय केलं आणि बोलला जा बाई तुझ्या घरी, तुझ्यामुळे मला खूप जाच होतो इकडे, कारण आम्ही त्याला बांधून ठेवतो, मग आम्हाला पण आवडत नाही, पण ती घाबरते, त्यामुळे मम्मीने त्याला मग इथे एका कोपऱ्यात बांधून ठेवलेलं. आणि आमचं बाळ एकदम शहाणं आहे, ते कोपऱ्यात एका बसलेलं, मग त्याला वाईट वाटलंय आणि ती आली आहे म्हणून तिचे लाड होतील म्हणून मम्मीने त्याला आईस्क्रीमही दिलं खायला, का तर तुझेही आम्ही लाड करतोय, तुझ्याकडे दुर्लक्ष नाही झालंय, यासाठी त्याला आईस्क्रीम खायला दिलं. तर असा एक कार्यक्रम झाला आज आमच्या घरी. आज आहे रक्षाबंधन आणि आज आपण तिथीप्रमाणे आणि सगळ्या ह्याच्याप्रमाणे आपण दुपारनंतर सेलिब्रेट करू शकतो, म्हणून अजून आम्ही काही सेलिब्रेशन केलं नाही. आता माझ्या बहिणी येणार आहेत, भांडूपची मामीची मुलगी, दोन मुली, भूमी आणि नीतू, ही आता आली बदलापूरवरनं, जिचं लग्न झालंय, मोठी बहीण मावशीची मोठी मुलगी.
तर ती आणि तिची मुलगी असे ती दोघं आलेले. तर ते संध्याकाळी परत येणार आहेत किंवा जाणार आहेत वाटतं, ते थांबणार नाही आहेत कारण त्यांना उद्या पुण्याला निघायचं आहे. तर तिने राखी पाठवून दिली. खूप लोकांना I guess आज ऑफिस आहे, त्यामुळे तन्वी वगैरे पण त्या लोकांनी राखी पाठवून दिली आहे. ते लोक घरी नाही आले आहेत कोणीच, पण कदाचित संध्याकाळी सगळे घरी येतील आणि प्रचंड गोंधळ असणार आहे आमच्या घरी. असं काही सणवार असले की आमच्या घरी सगळेच येतात आणि गोंधळ असतो आमच्या घरी. असू दे, मला खूप आवडतं अशी खूप महिन्यांनी असे सगळे आम्ही सिबलिंग्स भेटतो, गप्पा होतात छान, भंकस होते, तर मग मजा येते मला तरी. तर असो, मुद्दा सांगण्याचा हा आहे की मला कोणीतरी हे हॅम्पर पाठवलंय आणि हे सरप्राईज आहे माझ्यासाठी, कारण मला काहीच आयडिया नव्हती आणि माझा आत्ताच बड्डे झाला पंचवीसावा. सो त्यासाठी आहे का बरं की नक्की हे हॅम्पर आहे, आज रक्षाबंधन आहे म्हणून कोणी पाठवलंय. कारण माझा एक भाऊ आहे आदर्श,
हे जागृत नाही असेल.
जागृतने नाही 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 सोनी मराठीवरून आलंय मला.
जाग
मी आता जस्ट असा लोगो पाहिला, मी आता लेटेस्ट सोनी मराठीचं शूट केलेलं, सो त्यांनी I guess हे पाठवलंय हॅम्पर माझ्यासाठी. <coughs> येस, सो मुद्दा हा आहे की माझा एक भाऊ आहे, तो मला विक्टोरिया सिक्रेटचा पूर्ण तो सेट पाठवणार होता. सो मला असं वाटलं की ते आलाय, पण नाही, ते नाव वेगळं दिसलं. सो येस, आपण ओपन करूया. सोनी मराठीने मला हे पाठवलंय काही दिवसापूर्वी. तो किस्सा मी तुमच्याशी शेअर करते, एक मिनिट थांबा. हे हॅम्पर पहिलं मला बाहेर काढू दे. वाव, असं काढू. वेदा वेदा वेदाने माझ्याकडनं ऍड्रेस घेतलेला. Right right right. So वेदाने हे पाठवलंय मला. ओ गॉड,
हो. वाव, वाव. आमच्या साहेबाला रेनकोट, आव रेनकोट साहेबाला माझ्या.
ठेव मम्मी. येस, सो हे असं आहे हॅम्पर.
अशा रेनकोट घालायचा.
आणि तुम्हाला माहिती आहे का, मला ना ओ गाय गॉड, डार्क चॉकलेट आहे यामध्ये. मला डार्क चॉकलेट अजिबात आवडत नाही, पण ठीक आहे, मी खाईन, कारण आता माझं डाएट स्ट्रिक्टली चालू झालंय आणि मी हेल्दी खायला स्टार्ट केलंय.
हे बघ घाबरता बघा, मला घाबरता.
सो येस,
सोनाली, सोनाली, साहेबाचा रेनकोट, साहेबाचा रेनकोट.
<laughs> त्याचा चे त्याचा चेहरा असा झालाय की काहीही करतात ते माझा. हे बघा हे बघा,
अगं बाई, अगं बाई, अगं बाई. उचल, हात उचल, हात उचल बाबू, बाबू हात उचल, पडशील ना.
असो. तर थांबा एक मिनिट, मला कॅमेरा सेट करू द्या.
अगं बाई.
गणपतीत असाही उपयोग आहे याचा.
येस, तर कुकीज आले आहेत आपल्यासाठी, सुंदर असे cookies
साहेबा शेठ माझ्या वस्तू नेण्यासाठी पिशवी माझ्या साहेबाला टी शर्ट घ्यायला पाहिजे छान छान.
made with love, butter, milk, oil, baking sugar.
माझ्या साहेबाला छान छान टी शर्ट आणलं गावाला घालायला माझ्या साहेबाला.
Sorry, cookies आहेत.
ये ये इथे ये सोना, इथे ये, ये लवकर, मी भाजी बनवते आता पटकन.
टी केक, टी केक हा प्रकार मला माहित नाही, आता बघूया आपण काय. ओके, केक आहे.
पुसून घेतलं नाही ना मी तुला आता. असं का करतो? पुसून नाही घेतलं.
आणि
आई शुशू केली आहेस तू, शुशू केली. थांब पुसूया पुसूया, थांब पुसा जरा.
अगेन चॉकलेट्स.
थांब साहेबा, इथे थांब.
चला, असं सुंदर गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये, हॅम्परमध्ये.
हे पुसूया पुसूया पुसूया.
आणि
हा साहेबा थांब जरा दोन मिनिटं, साहेबा दोन मिनिटं.
हे असं करायचं, मग
साहेबा ए
येस येस कॉफी थर्मासवालं. हे मा मला हे एवढे येतात ना, दिवाळी आता आली की प्रत्येक एजन्सीकडनं, प्रत्येक ब्रँड्सकडून हे माझ्याकडे आता हे सहा सात तरी आहेत हे थर्मासवाले, हे असे कॉफी मग, जे मी कधी यूजच नाही करत.
तुझा वास येतोय साहेबाला.
माझ्यापेक्षा जास्त यूज ते अभि आणि पियुषच करतात. तर असं सगळं आहे. बाय the way, पुढच्या दोन दिवसात आपण घरी एकदम सुटसुटीत व्लॉग बनवू शकणार आहोत, कारण वरचा रूम आम्ही घेतोय. तर मग हे इकडचं भरपूर सामान आमचं वरती शिफ्ट होणार आहे आणि ते शिफ्ट झाल्यावर आपल्याला भरपूर जागा मिळणार आहे. बघा, हे असं एक साधारण आलेलं सोनी मराठीने मला पाठवलेलं. बरं, आता मला ना हे तुमच्यासोबत शेअर करायचं आहे.
हे आपण हे गणपतीला घेऊन जाऊया गणपतीच्या
माझी लगेच मिडल क्लास आई बोलली हे बघून, आपण गणपतीच्या बाजूला ठेवायला घेऊन जाऊया हे गावाला. हे मम्मी हे देऊ नको कोणाला, हे मम्मीला असं माझ्या स्पेसिफिकली सांगावं लागतं, कारण आहे ना ती मदर तेरेसा असल्यासारखी माझ्या गोष्टी वाटत फिरते लोकांना घरी आलेल्या, की अरे हे हे आवडलं घेऊन जा, आमच्या सोनालीचंच आहे, ते आवडलं घेऊन जा.
सोनाला माझ्या ना या.
सोनाली, सोनाली, एक याला
जे काही दिसेल ते वाटेल ते सगळं ती देऊन टाकते.
साहेबाला एक दुधाची बॉटल आणा द्यायची. मी माझ्या साहेबाला दूध द्यायला द्यायचं ना, हा ना. आम्ही डॉक्टरला विचारू.
हे घे मम्मी.
सोनाली, आज विचारा डॉक्टरांना याला दूध द्यायचं काय ते.
Thank you. वेदाला मेसेज केला पाहिजे. Thank you so much, मला तुझं हॅम्पर मिळालं. बरं, सोनी मराठीसोबत मी काम केलं
साहेबा नको तिथे घाण नको, वास येणार, वास येणार.
आणि <laughs> कमेंट्स होऊ दे.
इकडे ये ना रे, नको ना तिथे घाण.
ए सी लावला, कदाचित गरम होत असेल.
खिडकी उघडून ठेवली.
हां, sorry, cut. So yes, Sony मराठीसोबत मी काही दिवसापूर्वी शूटसाठी गेले होते आणि शूट शूट नाही करता आलं. नको करू, नको करू, परत आता मला हे करावं लागणार. ए सी चालू कर ना असाच, मी बंद करते, पाच मिनिटं दे मला.
चल चल चल, एसी करते चालू,
येस, सोनी मराठीसोबत मी काही दिवसापूर्वी शूट केलं होतं आणि ते खूप लेट झाला त्या गोष्टीला.
एसी चालू करून दे.
कदाचित वेदाने त्यासाठीच हे पाठवलं आहे माझ्या मला. आणि मी आजारी पडले, कारण आम्ही रेडी वगैरे होऊन ते शूटिंग्सच्या गोष्टी कशा असतात ज्या आपल्या हातात नसतात. आणि आम्हाला सकाळी नऊ वाजता बोलवलेलं, तिकडे कॉल टाईम नऊचा होता. मी नऊ वाजता तिकडे पोहोचले, पण ते शूट सुरू झालं रात्री अकरा वाजता. आणि मला एक चार वाजताच एकदम असं थरमरी भरतात ना, ताप येतो तसं झालं. आणि तयारी वगैरे मी ते केलेली, ते पूर्ण कॉस्ट्युम अटायर घालून वगैरे.
बस तिथे बस, तिथे बस, तिथे बस.
आणि माझं स्क्रिप्ट मिळालं, माझं स्क्रिप्ट सगळं पाठही झालं माझं सकाळीच. आणि मला अचानक काही माहिती नाही, माझी बॉडी साथच देत नव्हती मला. तर मी वेदाला म्हटलं की वेदा मला होत नाही आहे, जमत नाही आहे. तर ज्या डिजिटल हेड होत्या सोनी मराठीच्या, त्यांनी मला खूप कन्व्हिन्स केलं की अगं बघ परत चान्सेस नाही आहेत असे असं तसं. तर मी म्हटलं हे बघा, मला माझ्या शरीरापेक्षा काहीच महत्त्वाचं नाही आहे आता सध्याला, सध्याच्यासाठी. आणि म्हटलं अजून मी नाही थांबू शकत. आणि ते पूर्ण मला सर्दी खोकला, त्यात मला ना माझी बॉडी साथ देत नव्हती आणि बॉडी पूर्ण अशी व्हायब्रेट होत होती माझी. म्हणजे एक आप असं आपण कधी चक्कर येऊन पडेल असा एक प्रकार झालेला माझा. सो माझं डोकं एकदम दुखायला लागलं आणि मला काहीच समजेना. तर मी तिला म्हटलं नाही मी निघते. चार वाजलेले. म्हटलं हे बघ ना, मी ऑलरेडी आहे ना सहा सात तास थांबली आहे म्हटलं, अ, त्यांचे शूट्स होत्या इतर, म्हणजे ते महासंग्राम होतं, सो सगळ्या हिरोईन्स एकत्र, सगळ्या वॅम्प्स एकत्र, सो ते खूप मोठं शूट होतं. सो चुकलं एवढंच की त्यांनी कॉल टाईम आम्हाला काहीच्या काहीच लवकरचा दिला, नऊ वाजता वगैरे आम्ही पोचलेलो आणि रात्री अकरा वाजता म्हणजे एक जवळपास तुम्ही, अ, तेरा चौदा तास एखाद्या माणसाला तुम्ही थांबवून ठेवता. सो माझं असं झालं की सॉरी मला नाही जमणार. मग मी तिकडनं निघाले. अ, अभिला, अभिला विचारलं की अभि मी काय करू, तर अभि म्हणाला नको थांबूस, आजार म्हणजे शरीरापेक्षा काहीच महत्त्वाचं नसतं, सॉरी, तर तू निघ इकडनं, तू निघ तिकडून, मी येतो तुला घ्यायला. मग मी निघाले आणि मग मी घरी आले आणि मी खरं सांगते मी त्या टाईमला निघाले हे वेदाई मला म्हणाली की बरं झालं तू निघालीस, कारण ते शूट तर अकरा वाजता काय बारा वाजता झालं रात्री. आणि मला घरी येऊन जो ताप भरलाय, मी क-, कॅबमध्ये पण पूर्ण वेळ झोपून होती, मी आ-, उठलीच नाही. मी डिरेक्टली प्रभादेवी आल्यावर उठली, मीरा रोडला शूटिंग होतं आणि माझं अंग वगैरे एवढं दुखत होतं आणि मी घरी आली, बेडवर जे अंग टाकलं आणि त्यानंतर मला ताप जो आलाय, बापरे बापरे, एकदम भयानक. मग मी जेवायला पण उठली नाही, मी डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच औषधं घेऊन, एवढा आळस का येतोय मला बोलता बोलता, शी, दुसऱ्या दिवशी डिरेक्टली उठली मी. असं सगळं झालं. बाबा रे, फारच कठीण होतं ते शूट. आणि आता त्यासाठी वाटतं त्यांनी एक छान ग्रेशियस म्हणून माझ्यासाठी हे पाठवलंय सोनी मराठीवाल्यांनी. So thank you Sony Marathi, मला खूप आवडलं हे hamper. Digital team thank you. So yes, that's it, अजून काही नाही आहे. आता इकडेच आपण थांबवूया हा व्हिडिओ. Bye guys. बरं तुम्हाला एक जाता जाता गोष्ट शेअर करू का? आमच्या इथे ना कोंब कोंबडी कोंबडी नाही, चिमणी चिवताईने पिल्लं दिली आहेत आणि त्यातलं एक पिल्लू इथे पडलंय आणि हा कावळा इथे काय करतोय? तर ते चिवताईचं पिल्लू इथे पडलंय, तर त्याला आम्ही घरट्यात ठेवलंय आणि त्याला खाऊ पिऊ वगैरे सगळं दिलंय, कारण ते पिल्लू घाबरलेलं. आणि ती चिमणी इथेच आहे, राहते तिथे त्या चिमण्यासोबत, म्हणजे पिल्लासोबत. आणि हा कावळा, डांबरट कावळा इकडे का फिरतोय? मला भीती वाटते आता. तो खायचा वगैरे, असे कावळे खातात छोट्या पिल्लांना. हम्म, गेला तो. तर असं आहे. तर ते पिल्लू बिचारं आई वाचून तुटलंय आणि ते आम्ही त्याला त्या घरट्यात नाही ठेवू शकत, कारण त्याला ॲक्सेप्ट नाही केलं तर, म्हणून त्याला आम्ही छान त्याच्या घरट्यात ठेवलं आहे. एक छान आमच्याकडे आहे घरटं चिमणीचं, त्यात आम्ही त्याला ठेवलं. त्याला ऊब मिळते व्यवस्थित तिकडे आणि तो छान खातोय पितोय. शिवताई पण त्याच्या आतमध्ये जाऊन त्याला खाऊ पिऊ देतेय, सगळं व्यवस्थित आहे. सो यस, हा आहे एंड. मी तुम्हाला दाखवते ओके बाहेरच.